आज सोमवार एकोणतीस जुलै जायकवाडी धरणाचे सकाळी सात वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी सात वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार चारशे सत्त्याण्णव पॉईंट त्रेपन्न दशलक्ष घनमीटर इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा आठशे सत्त्याऐंशी पॉईंट चारशे सदुसष्ट दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकशे एकोणपन्नास पॉईंट तीनशे बासष्ट दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात पाच हजार सहाशे एकोणसाठ क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल रात्री सहा हजार नऊशे सत्याहत्तर क्युसेकने आवक येत होती. जायकवाडी धरण सध्या सहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के भरले आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण एकोणतीस पॉईंट शहात्तर टक्क्यावर होते.